महाशिवरात्री व्रत का करावे? व्रताचे महत्त्व आणि कसे करावे? महाशिवरात्री हे हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. हा सण भगवान शंकराच्या पूजेसाठी समर्पित आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराची विशेष पूजा केली जाते, उपवास ठेवला जातो आणि अनेक लोक जागरण देखील करतात. या दिवसाला अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. महाशिवरात्रीचे महत्त्व अनेक पौराणिक कथांमध्ये सांगितले आहे, ज्यामुळे या सणाचे महत्त्व अधिक वाढते. महाशिवरात्रीची पौराणिक कथा. महाशिवरात्रीच्या संदर्भात अनेक पौराणिक कथा प्रचलित आहेत. त्यापैकी काही प्रमुख कथा. समुद्रमंथनाची कथा. समुद्रमंथनाच्या वेळी हलाहल नावाचे विष बाहेर आले, ज्यामुळे संपूर्ण सृष्टी धोक्यात आली होती. तेव्हा भगवान शंकराने ते विष प्राशन करून जगाला वाचवले. यामुळे त्यांचा कंठ निळा झाला आणि त्यांना नीलकंठ असे नाव पडले. ही घटना महाशिवरात्रीच्या दिवशी घडली होती, त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व आहे. पार्वती आणि शंकराचा विवाह. या दिवशी भगवान शंकर आणि पार्वतीचा विवाह झाला, त्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. शिवलिंगाची उत्पत्ती. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराने शिवलिंग धारण केले, ज्यामुळे त्यांची शक्ती आणि महत्त्व अधिक वाढले. महाशिवरात्रीचे धार्मिक महत्त्व. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराची पूजा करणे, उपवास करणे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणे अत्यंत फलदायी मानले जाते. या दिवशी अनेक लोक शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला दूध, दही, मध आणि पाणी अर्पण करतात. तसेच बेलपत्र, धतुरा, फुले देखील शंकराला अर्पण केली जातात. महाशिवरात्रीच्या रात्री जागरण करणे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. या रात्री अनेक लोक भजन, कीर्तन, शिवकथांचे पाठ करतात. महाशिवरात्रीचे आध्यात्मिक महत्त्व. महाशिवरात्री हा सण केवळ धार्मिकदृष्ट्याच महत्त्वाचा नाही, तर त्याचे आध्यात्मिक महत्त्व देखील खूप मोठे आहे. या दिवशी उपवास, पूजा केल्याने आपल्यातील नकारात्मक विचार दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. तसेच मनःशांती होते आणि एकाग्रता वाढते. महाशिवरात्रीच्या रात्री जागरण केल्याने आपल्यातील आध्यात्मिक शक्ती जागृत होतात आणि आपण आपल्या आत्म्याला ओळखण्याची प्रक्रिया सुरू करतो. महाशिवरात्रीचे सामाजिक महत्त्व. महाशिवरात्री हा सण समाजाला एकत्र आणण्याचे कार्य करतो. या दिवशी अनेक लोक एकत्र येऊन पूजा करतात, भजन कीर्तन करतात आणि एकमेकांना शुभेच्छा देतात. यामुळे समाजात एकतेची भावना वाढते.
महाशिवरात्रीचे वैज्ञानिक महत्त्व. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास केल्याने आपल्या शरीरातील पाचनक्रिया सुधारते आणि शरीर शुद्ध होते. तसेच जागरण केल्याने आपला मानसिक तणाव कमी होतो आणि आरोग्य सुधारते. महाशिवरात्री एक उत्सव, एक संदेश. महाशिवरात्री हा सण आपल्याला अनेक संदेश देतो. हा दिवस आपल्याला त्याग, समर्पण आणि निस्वार्थतेची शिकवण देतो. भगवान शंकराने हलाहल विष प्राशन करून जगाला वाचवले, यावरून आपल्याला इतरांसाठी त्याग करण्याची प्रेरणा मिळते. महाशिवरात्री हा सण आपल्याला आपल्यातील नकारात्मक विचारांना दूर करून सकारात्मक विचार आत्मसात करण्याची प्रेरणा देतो. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी भगवान शंकराची पूजा करणे, उपवास करणे आणि जागरण करणे खूप फलदायी मानले जाते. हा सण आपल्याला अनेक सकारात्मक संदेश देतो आणि आपल्या जीवनात चांगले बदल घडवण्याची प्रेरणा देतो. माहिती आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका.